हॅलो माय यूट्यूब फॅमिली, तर स्वागत आहे तुमचं माझ्या. मी आता बनवत आहे पालकचे पराठे. हे बघा, तुम्हाला दाखवतो. मी पीठ मिळवून घेतलो. पालकच्या पराठे बरं खाण्यासाठी मी बनवत आहे टमाट्याची चटणी. हे बघा, याच्यामध्ये लसण, मिरच्या आणि टमाटे टाकलो आणि राईस भिजू घातलो. हे बघा, आज आपलं स्वयंपाक होणार आहे पालकचे पराठे आणि टमाट्याची चटणी आणि राईस. तर लास्टपर्यंत पूर्ण माझा व्हिडिओ बघा. तुम्हाला माझं व्लॉग व्हिडिओ कसं वाटते, काय नाही, रील कसे वाटते ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा.
टमाट्याची चटणी बनवायला मी सुरू केलं होतो. बघू शकता, एकदम छान प्रकारे झाली होती. मी याच्यामध्ये पूर्ण मसाले टाकून दिलो. मिक्सरमध्ये धरण्याच्या आधीच मीठ, धन्याचं पावडर, मिक्स गरम मसाला, सगळं काही जे काही लागते ते सगळं काही एकामध्ये टाकून दिलो आणि मिक्स करून घेऊन मी डायरेक्टली मिक्सरच्या वाटीमध्ये सगळे टमाटे वगैरे सगळं मसाला टाकून देऊनच एकदाच पूर्ण प्रकारे धरून घेतलं. टमाट्याच्या वरचे जे सालपट राहते ते सगळं मी टमाटे शिजून घेतल्याच्या नंतर मी काढून घेतलं होतं. त्याला एकसुद्धा सालपट नव्हतं आणि खाण्यासाठीसुद्धा काहीच प्रॉब्लेम झालेले नाही. म्हणजे ते सालपट वगैरे काही दातात अडकणे, ये अडकणे, ते अडकणे काहीच झालं नाही. पण याच्यामध्ये मी गलती केलो. माझ्या स्वयंपाकामध्ये काही ना काही गलती होतच राहते. मी याच्यामध्ये तिक्की आणि जिऱ्या टाकायचं नव्हं, बिलकुलच टाकायचं नव्हं. हे धनियासुद्धा टाकायचं नव्हं. धनिया टाकायचं झाल्याने मिक्सरमध्ये धरून घ्यायचं वय. खाण्यासाठी कसं झालं म्हणता आणि खायला तर एकदम चवदार छान झालं, पण खाताना ते तिक्क्या आणि जिरे दाताला कच कच कराल ते, त्यासाठी प्रॉब्लेम झाले. आणि इव्हिनिंगच्या टाईममध्ये दूधसुद्धा आणते ता. तर मी म्हणजे सकाळी सकाळी दूध आणण्यासाठी काय होते, खूप थंडी राहावं ना, बाहेर जाणं म्हणजे खूप प्रॉब्लेम होत आहे. त्यासाठी इव्हिनिंगच्या टाईमला दूध आणतात आणि मी दूध गरम करून घेतलो आणि एका चुलीवर मी पराठे करायला सुरू केलो होतो आणि एका चुलीवर तांदूळ शिजत होते, तुम्ही बघू शकता. आणि पराठेमध्ये सुद्धा मी गलती केलो, म्हणजे माझ्या स्वयंपाकामध्ये काही ना काही गलती होतच राहते, दररोज होत राहते. म्हणजे मीठ मिरचू मी सगळं काही व्यवस्थित सगळं काही टाकलं होतं, काही गडबड झाली नव्हती. पण काय झालं होतं म्हणताना जे पालकचे पत्ते राहतात ना, ते खाता वेळेस कच कच कराल ते दातामध्ये, म्हणजे मी चांगल्या प्रकारे शिजले नव्हते. मला काय करायचं होतं म्हणताना आधी पालक शिजवून घ्यायचं होय, त्याच्यानंतर त्याला मिक्सरमध्ये धरून आणि पिठामध्ये मिळून घेऊन पराठे करायला सुरू करायचं होय. पण मी तसं केलो नाही. का म्हणताना ते दिसायला कसं हिरवंगार दिसते म्हणून त्यासाठी मी केलो नव्हतो, अशा प्रकारेच केलो होतो. आणि खायला एकदम छान झालते, चविष्ट छान झालते, टेस्ट खाण्यासाठी खूप छान झालते. पण जे पालक राहते ना पत्ते, ते खाण्यासाठी दाताला दातामध्ये यायल ते असं कचकच कराल ते, त्यासाठी मला तेवढं काही आवडले नाही. तर मला जास्तीत जास्त पराठे आवडतेत म्हणता आणि आलूचे पराठे करण्यासाठी सुद्धा परफेक्ट आणि इझी आणि खाण्यासाठी सुद्धा एकदम चवदार. आणि मी आलूचे पराठे कसं बनवलो मी ते सुद्धा व्हिडिओ टाकलो, तुम्ही जाऊन बघू शकता व्लॉग व्हिडिओ. आता हे माझं दुसरं होय पराठा म्हणता आणि पालकचा पराठा बनवणं हे पहिली बार होय. आणि आलूचे पराठे मी खूप वेळेस बनवलं होतं पहिलं आणि खूप छानसुद्धा झाले होते. एक वेळेससुद्धा आलूचे पराठे चुकीचे झाले नव्हते. आणि पालकचे पराठेसुद्धा खाण्यासाठी छान चालते, पण चटणीमध्ये मी तिक्क्या जिरे टाकायचं नव्हं आणि पालकला मिक्सरमध्ये धरून घ्यायचं होय, म्हणजे नी ते दाताला असं म्हणजे कच्चं पण आले, कच्चं पण पालकचं कच्चं पण गेलं नव्हतं, तेच मी गलती केलो. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि रील्स कसे वाटतात ते तुम्ही सांगू शकता बरं का. आणि माझे व्हिडिओ बघत राहा आणि मला फुल सपोर्ट द्या म्हणताना मला असं वाटावं की तुमच्या एका लाईक एका सबस्क्रायबरनं मला खूप म्हणजे खूप खुशी भेटते. आणि दुसऱ्याला एक सबस्क्राईब आणि एक लाईक करून तुमच्यापासून कोणाला खुशी भेटत आहे तर तुम्ही देऊ शकता, महाग करू नका, त्याला काही पैसे वगैरे काही लागत नाहीत बरं का, तुम्हाला रिक्वेस्ट आहे. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात काय नाही बघा. आणि मी पराठे केलो होतो आणि मला फक्त पराठे म्हणताना 4-5च करायचे होते, थोडे पीठसुद्धा मी जास्तच वळून घे, अशी चुकी तर मी करतच राहतो. तुम्हाला हे व्हिडिओ कसं वाटलं कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि पूर्ण व्हिडिओ बघल्याबद्दल धन्यवाद.